नमस्कार मंडळीनो, जय महाराष्ट्र. मी आहे गायत्री आणि तुम्ही इथे पाहत आहात दगडी दिवा. तुम्हाला मी जवळून दाखवतोय दगडी दिवा. तुम्ही वेगळे वेगळे असे दिवे पाहिले असतील, पितळेचे, तांब्याचे, चांदीचे, काचेचे, पण हा आहे दगडाचा दिवा. तुम्ही इथे पाहू शकता आतमध्ये असा खड्डा आहे आणि त्या खड्ड्यामध्ये ते तेल साचलेलं आहे आणि ही वात जी आहे इथून यातनं बाहेर आलेली आहे. आता हा जो आहे दगडाचा बनवलेला दिवा, त्यामुळे याच्यामध्ये तेल झिरपत नाही आणि जास्तीत जास्त वेळ हा दिवा चालतो. अराउंड तुम्ही 7 ते 8 तास हा दिवा चालतो, तेवत राहते ही वात अशी आणि याच्यामध्ये कुठेही तेल झिरपत नाही. दगडी दिवा आणि कोकणचा असा एक वेगळाच असा एक ऋणानुबंध असं म्हणायला हरकत नाहीये, कारण की कोकणी माणूस आणि त्याच्या घरी प्रत्येकाच्याच दगडी दिवा तेवत असतो. त्यामुळे नेहमीच दगडी दिवा बघितल्यानंतर कोकणची नक्कीच आठवण येते. धन्यवाद.